वंजारी म्हणून मारायला लागले. तर ह्याचा न्याय आम्हाला पाहिजे. आमचा अण्णा खंबीर म्हणते, तर आमचा अण्णा खंबीर आहेत. ह्याला हा सुरेश धस अण्णा खंबीर आहे म्हणतात आम्हाला.
कोण?
तुम्हाला मारलं तरी आमचं काही वाकडं होऊ शकत नाही म्हणते. तर त्या जातीवादी करून त्यांना
जातीयवाचक शिवी देऊन मारले त्यांनी, जातीयवाचक शिवी देऊन. तुम्ही वंजारड्याचे आहेत म्हणून, तुम्ही वंजारड्याचे आहेत.
शिक्षा झालीच पाहिजे. नाही झाली तर इथं आत्महत्या केला माझा तर मी संपायला माझी तयारी. त्या जर पुढच्या आरोपीला नाही शिक्षा झाली तर.
महादेव रामराव राग, माझी बहीण, माझे दाजी वगैरे भाळाचे रहिवासी, त्यांचं हॉटेल आहे टोलनाक्यावर. आता तिचं उद्घाटन होणार आहे 1 तारखेला. तर त्याच्यामुळे का नाही तिथं ते सगळे आलेले होते, मी पण गेलतो. आपला भाचा वगैरे ते सगळे बसत होतो आम्ही. ते आपला एक भाचा छोटा बाहेर गेलता, तो फोनवर बोलत होता. अचानक राहुल शिंदेने त्यांनी येऊन डायरेक्ट त्याला मारहाण चालू केली. मारहाण चालू केल्याच्या नंतर मी विचारलं तर त्यांच्या 30-40 जण पोरं होते, त्यांनी डायरेक्ट सगळ्यालाच मारहाण केली. त्याच्यात राहुल शिंदे आणि दुसरा आणखीन एक शिंदे, 2 शिंदे होते. त्यांच्या एक जणाच्या कमराला रिव्हॉल्वर होती, एक जणाच्या हातात होते राहुल शिंदेच्या. ते डायरेक्ट मग हे वांजरडेत म्हणले भैंचोद मारा म्हणले ते. ह्यांना मारा म्हणल्याच्या नंतर मग मी काही बोललो नाही. मग त्यांनी डायरेक्ट मला, माझ्या बहिणीला त्यांनी डोक्याला केसला वगैरे धरून डायरेक्ट मारा मारा चालू केली. आणि तीनदा म्हणले हे वांजरडे येतं. आणि ते मी अलीकडला कडला गेलो तर माझा बारका भाऊ त्याला बोलला, अरे म्हणला तू कुणाच्या जेव्हा एवढ्या मोठं मारतो, काही गरज आहे का तुला हॉटेल बंद पाडतो? तो म्हणला तुला काय करायचे ते कर, मी दत्ता कार्यकर्ता आहे, असं डायरेक्ट बोलला तो. आणि त्यांनी 2-3 वेळेस फोन लावून मी धमकी दिली, बाबा हॉटेल चालू करू नका, मी तुम्हाला तर शिव मारणार म्हणून डायरेक्ट. पोलीस स्टेशनला आम्ही गेलतो रात्री, आमची दखल घेतली नाही, आमच्या म्हणजे त्यांनी हेच केलं नाही, त्यांनी आमची केस पण नाही घेतली. आता आपल्याला असं पाहिजे तिथं आता आमचं ते डायरेक्ट म्हणतात वंजारी म्हणून मारतात ते. आमचं तिथं सगळ्या वैद्यकीय फाट्यावर आमचं रान आहे, तिथं भाच्याने हॉटेल टाकले आणि ते डायरेक्ट म्हणतात तुझं JCB hotel होणार. आपल्याला ह्याचा न्याय पाहिजे. जर असं राहिलं आपल्याला ते टोल नाक्यावर जर असं केलं तर तिथं हॉटेल चालवायचं कसं? माझ्या बहिणीला त्यांना बी त्यांना 2-3 वेळेस बोलले तुम्हाला मारणार आहे. तुम्ही पोलीस स्टेशन, SP office यांनी सगळ्यांनी त्याला न्याय भेटायला पाहिजे. असं जर वंजारी हे म्हणून जर मारलं तर काय मतलब राहिला? हां, त्याचा न्याय भेटावा, SP ऑफिसचं निवेदन आहे आपलं.
ज्यांना मारहाण केली ते माझे दोन मोठे भाऊ आहेत, त्यांना मारहाण केली. माझी एक बहीण आहे, माझ्या बहिणीला पण मारहाण केली आणि माझ्या दाजीला पण आणि माझ्या बहिणीच्या दोन मुलांना पण. तर फक्त हे बघायला गेले, माझा फक्त बहिणीचा मुलगा बघायला गेले काय झालं ती, तर त्यांनी हे वांदराचे इथं आणि यांना हाना आणि यांचं इथं हॉटेल नाही चालून द्यायचं. हे असं एवढं वाईट का, एवढं का, एवढं आम्हाला आता आमचं माझ्या बहिणीचं 8 एकर शेत आहे, आता आम्ही तिथं शेतात जायचं का नाही? हे मी पोलीस प्रशासनाला विचारतोय, आम्ही तिथं शेतात जायचं का नाही, काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा.
आणि हे राहुल शिंदे हे 302 आरोपी आहेत, हे बाहेर कसे येतं? तुम्ही मला ह्याचं उत्तर पाहिजे. हे ह्याचं मला उत्तर SP साहेबाकडून पाहिजे. हे चालवतात ना सगळं पोलीस, सगळं सिस्टम हे चालवतात ना, मग हे बाहेर कसे येतं 302 आरोपी आणि ते आमच्या भावाला मारतात? अहो माझ्या भावाला कसं मारलंय तुम्ही बघितलंय का? माझ्या भावाला मारलंय त्यांनी, कधीच कोणाचा मार नाही खाल्ला. माझ्या भावाला मारलंय त्यांनी, आणि ते बी 15-20 जणांनी धरून, अहो 20-20, 30 जणांनी धरून, राहुल शिंदे, शिवम शिंदे, सचिन चौधरी, नंतर ते अजून 4-5 जण होते, नंतर अशोक शिंदे एक होता, अशोक शिंदे एक होता. हे करायचं काय तुम्ही सांगा मला?
घेऊन आले डायरेक्ट धरले होते हातात.
10 राजकारणी येणार, 10 जण बोलणार, झालं आमचं. काय न्याय भेटत नाही, काहीच होत नाही. कोणत्या आमच्या समाजाला कधी कुणाला मारलं आम्हाला न्याय भेटलाय?
जातीवाद करायला
कधी कुणाला न्याय भेटलाय? आणि जातीव का म्हणून मारतात तुम्ही? का मारतात तुम्ही आम्हाला सांगा ना. तुम्ही काय केलं आम्ही तुमचं? आम्ही गरीब आहेत म्हणून का? आम्हाला न्याय कोणी द्यायचं तुम्ही मला सांगा.
आम्ही न्याय भेटू झालं.
आता हे आम्ही हे सादर केलंय, माझ्या भावाला मारलंय. आता ह्याचं हे जर ह्याच्यात जर काहीच नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, आम्ही तिथंच बसणार, आमच्या अंगावरून गाड्या घाला, मारा, काही पण करा, हेच मारून टाका ना. आता तिथं आम्ही हॉटेल टाकलंय, आम्ही हॉटेल चालवायचं का नाही सांगा तुम्ही? 40-50 जण सोबत येतात आणि दांडकनं, रॉडनं, हॉकी स्टिकनं मारतात. काय करायचं? पिस्तूल घेऊन येतात. काय करायचं आम्ही सांगा तुम्ही? आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. आम्ही दहशत कसं काय एवढी त्यांची?
दहशत काय इतकी?
काय करायचं यांना? कोणा कोणी पाठ राखून कोण करतंय? आमच्या समाजाला थोडं काय झालं की कोणीच दक्षता घेत नाही, त्याची कोणीच काय बोलत नाही, दक्षता कोणी घेत नाही, कोणीच काय बोलत नाही. असं का?
2 दिवसाला एका जणाला मारते ते तिथं ते.
तुम्ही टोल नाक्याचं तुम्ही CCTV check करा मागल्या एका वर्षाचा. ऐका, टोल नाक्याचं तुम्ही मागच्या शिवम शिंदे हातातला माझा एक मित्र होता, त्यांनी मला एका मोठ्या महिन्यापूर्वी आम्ही टोल नाक्यावर बसलो होतो, तर म्हणलं सूर्य इकडे बघ, शिवम शिंदेनं इकडे बघ म्हणलं, हे बघ आम्ही 50 जणांना मारलेले आतापर्यंत तिथं, आणि त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ येतं, टोल नाक्यावर रोज मारलेले आणि त्यांनीच माझ्या भावाला मारलंय.
त्यांनीच आमच्या भावाला मारलंय.
असं का? एवढं का? म्हणजे आम्ही लोकलचे म्हणून एकामेकाला मारायचं का? नुसतं लोकलचे म्हणून मारायचं का? एवढी दहशत का त्यांची?
विषय असा आहे की काल संध्याकाळी 7च्या सुमारास आमच्या भायाळा येथील गावातले लोकांचं तिथे जमीन आहे, त्याचं हॉटेल आहे प्रभाकर बांगरचं, तर त्या ठिकाणी 7च्या सुमारास टोल नाक्याला चिटकून त्याची जमीन असल्यामुळे, तिथं हॉटेल असल्यामुळे तिथं टोल नाक्यावर काहीतरी भांडणं चालू होते. तर ते भांडणं बघण्यासाठी यांचा एक मुलगा तिथं गेला, तर तू आमचे वाद बघायला का आला, मोबाईल घेऊन का आला, आणि म्हणून त्याला जबर मारहाण केली. रॉड, त्यांचं म्हणणं असं आहे की तिथं त्यांच्याबरोबर रिव्हॉल्वर होते, बंदुका होत्या आणि रॉड, टॉमी, हॉकी स्टिक, त्यांना जीवच मारायचं होतं त्यांना काल, पण ते नशिबाने वाचले. बऱ्याच टोल नाका असल्यामुळे तिथं वाहतुकीत एक कुठली तरी गाडी आली आणि त्या गाडीचा उजेड बघून त्यांना ते वाचले.
तर ती वैद्यकिनीच्या लोकांचा हा खूप मोठा गंभीर गुन्हा आहे. त्यांनी यातून मागही आमच्या गावातील बऱ्याच लोकांना टोल नाक्यावर गाड्या अडवून लूटमार करण्याचे प्रयत्न केलेले आहेत. तरी या गावकऱ्याचं सगळ्याचं म्हणणं असं आहे की त्यांनी जो अपराध केला तो त्या CCTV कॅमेऱ्यात पण आलेला आहे.
बाह्याळा येथील प्रभाकर बांगर आणि त्यांचं कुटुंब, ज्यांची वैद्यकिनीच्या टोलनाक्यावरती शेती आहे, त्या ठिकाणी हा राहुल शिंदे आणि अशोक शिंदे हे तो टोलनाका चालवतात. राहुल शिंदे आणि अशोक शिंदे हे 14 वर्षाचे जन्मठेप भोगून आलेले आरोपी आहेत. या आरोपींना त्या स्थानिकच्या आमदाराचा वरद हस्त आहे अशी लोकांमध्ये चर्चा आहे आणि टोल नाक्यावरती हे सतत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मारहाण करत असतात. गाड्या अडवून मारहाण करणं, लोकांना बेदम मारणं हा त्यांचा नेहमीचा उद्योग आहे. आणि प्रभाकर बांगर आणि त्यांच्या कुटुंबाची त्या ठिकाणी शेती आहे. काल ते एका वाहन चालकाला मारत असताना त्यांचा एक मुलगा त्या ठिकाणी गेला, म्हणून अत्यंत जबर मारहाण त्या कुटुंबाला केली आहे. महिलांना सुद्धा मारहाण केली आहे. महिलांची छेडछाड झाल्याबाबत सुद्धा त्या कुटुंबाची तक्रार आहे. आणि एवढी मारहाण केल्यानंतर सुद्धा पाटोदा पोलीस स्टेशन याच्यामध्ये गांभीर्याने दखल घेत नव्हतं, म्हणून बाह्याळा आणि पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव SP साहेबांची आज भेट घेतली. SP साहेबांनी निर्देश दिलेत की ज्या शब्दामध्ये पीडित कुटुंब तक्रार देईल त्या शब्दामध्ये तक्रार नोंदवून घेतली जाईल आणि आरोपीवर तात्काळ अटकेची कारवाई होईल. आज बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कुठल्याही भांडणामध्ये एखाद्या महिलेला पुरुषाला मारताना तो मरेल की जगेल याचा विचार केला जात नाही. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बीड जिल्ह्यात निर्माण झाली आहे. SP साहेबांनी याच्याकडे गांभीर्याने बघावं आणि हे जे लाईफ पनिशमेंटमधले जे प्रिझनर आहेत दोन्ही, हे शिंदे बंधू, यांना तात्काळ अटक करावी, कारण हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे न्यायालयाने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. आणि जर याच्यामध्ये तात्काळ कारवाई नाही झाली तर एक मोठं जनआंदोलन या बीड जिल्ह्यामध्ये उभा राहील. पुन्हा एकदा दोन समाजामध्ये वेगळा मेसेज जाऊ नये याची काळजी पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि तात्काळ या लोकांवरती गंभीर गुन्हे दाखल करून या लोकांना अटक करावी.